आनंददायी शनिवार उपक्रम दप्तरविनाशाळा दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. स्तर एक इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक आकारांची सजावट रंगीत बोळ्यांनी चिकटकाम, दोन वेशभूषा. स्तर दोन मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवी साठी या ठिकाणी उपक्रम कोणते घ्यायचे आहे आपल्याला? एक रंगीत कागदापासून कोलाज काम करणे, दोन वहीच्या कोऱ्या पानापासून पाकेट डायरी पॉकेट डायरी तयार करणे. स्तर तीन मध्ये इयत्ता सहावी ते आठवी साठी एक म्हणजे शालेय बचत बँक, दोन म्हणजे आपल्या सभोवती बँक क्षेत्रभेट. याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी पहिला उपक्रम पाहणार आपण आकारांची सजावट रंगीत बोळ्यांनी म्हणजे चिकट काम. आवश्यक साहित्य काय लागणार? तर रंगीत कागद, घोटीव कागद, मोजपट्टी, जुने कापड, केवळ काळ्या रंगात बाह्य रेषा असलेली चित्रे. या ठिकाणी शिक्षक कृती काय करणार? तर शिक्षक चार चार विद्यार्थ्यांचे गट तयार करतात. प्रत्येक गटाला स्वतंत्र गोलाकार आकारात बसवतात. विद्यार्थ्यांनी चित्र सजावट कामाचे आपापसात वाटप करण्याचे सुचवतात. प्रत्येक गटाला काळ्या रंगात बाह्यरेषा असलेले चित्र वाटप करतात. विद्यार्थ्यांनी आणलेल्या रंगीत कागद अथवा घोटीव कागदाचे लहान लहान गोल बोळे करायला सांगतात. गटातील काही विद्यार्थ्यांना चित्राच्या बाह्य रेषेत आत डिंकाने रंगीत बोळे चिकटवायला सांगतात. पूर्ण झालेली चित्रे प्रदर्शित करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? ते विद्यार्थी शिक्षकांनी सुचवल्याप्रमाणे गटागटाने गोलाकार आकारात बसतात. बोळे तयार करणे, बोळे रिकाम्या आकारात चिकटवणे अशी कामे आपापसात वाटून घेतात. पुरवलेल्या केवळ काळ्या रंगात बाह्यरेषा असलेल्या रिकाम्या चित्रात रंगीत बोळे डिंकाने त्यांच्या आवडीनुसार चिकटवून सजावट करतात. तयार झालेले चित्रे प्रदर्शित करण्यासाठी शिक्षकांना मदत करतात. वेशभूषा स्पर्धा. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर वेशभूषेसाठी आवश्यक साहित्य, सादरीकरणासाठी आवश्यक साहित्य. शिक्षक कृती काय? तर शिक्षक वेशभूषा स्पर्धा म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन घेण्यासाठी नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांसाठी मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचे नियम आणि कार्यवाहीची पद्धत निश्चित करतात. शिक्षक वेशभूषा स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना आपण निवडलेले प्राणी, जंगली प्राणी, पाळीव प्राणी, कीटक, जलचर या थीमवर आधारित वेशभूषा आणि त्यासंबंधी माहिती सादर करायच्या सूचना विद्यार्थ्यांना देतात. मी कोण आहे, माझी उपयुक्तता काय, मी कुठे राहतो, माझे अन्न कोणते, माझे वैशिष्ट्य काय, या पाच प्रश्नावर आधारित माहिती सादरीकरण करण्यासंबंधी सूचना देतात. दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थ्यांना घरी पूर्वतयारी करण्यास सांगून तयारीसाठी पुरेसा कालावधी देतात. वेशभूषा सादरीकरण आणि पाच वाक्य माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून शिक्षक मूल्यमापन करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाकाऊ पेपर आणि वस्तू. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शनिवार शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतात. विद्यार्थी गटाने बसून घेतात. विद्यार्थ्यांना सर्व साहित्याचे वाटप करतात. दिलेल्या साहित्यातून कृती कशी तयार करायची हे सांगतात. कोणत्या पद्धतीने करायची तेही कृती चित्र स्वरूपात कशी मांडायची हे या संदर्भात माहिती देतात.
कोलाज पद्धतीचे फायदे, त्याचा उपयोग आणि त्यांचे सौंदर्य याबद्दल विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान जागृत करून विद्यार्थ्यांना विविध रंगाच्या कागदावर वापर करून वेगवेगळे फळे, फुले यांचे चित्र काढण्यास सांगतात. शिक्षक फळे व फुले या चित्राच्या आकाराचे रंगीत कागदाचे तुकडे करून डिंकांच्या सहाय्याने चिकटवतात. शिक्षक अशा पद्धतीचे कोलाज काम करण्यास शिकवितात. या संदर्भातील नमुना चित्रही विद्यार्थ्यांना दाखवतात. शिवाय विद्यार्थ्यांसमोर कोलाज कामाचे प्रात्यक्षिक करून दाखवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, ते विद्यार्थी शिक्षकांनी दाखवलेले कृतीचे निरीक्षण करतात व त्याप्रमाणे अनुकरण करतात. उपलब्ध साहित्यामध्ये कोणते चित्र बनवता येईल याचा विचार करतात. स्वतःच्या कल्पनाशक्तीच्या जोरावर नवनवीन चित्र निर्मिती करण्याचा प्रयत्न करतात. काम गटागटाने करत असल्याने एकमेकांमध्ये लागलेल्या स्पर्धेचा, चुरशीचा आनंद घेतात, उपक्रम पूर्ण करतात. वहीच्या कोऱ्या पानापासून पॉकेट डायरी तयार करणे. आवश्यक साहित्याला काय लागणार? जुन्या वहीची कोरी पाने, रंगीत कागद, खळ, कात्री, पट्टी, पेन्सिल, सजावटीचे उपलब्ध साहित्य, रंगीत पेन इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय, तर शिक्षक सर्वप्रथम जुन्या वहीची कोरी पाने घेऊन मधोमधी घडी घालतात. त्यानंतर डायरी तयार करताना विद्यार्थ्यांना आवडेल त्या आकारात डायरी बनवण्यास सांगतात. शिक्षक वहीची कोरी पाने सुई दोऱ्याने शिवतात किंवा डिंकाच्या साहाय्याने चिकटवतात. मुखपृष्ठावर आकर्षक सजावट करण्यासाठी कागदी फुले तयार करून चिकटवतात. तसेच सजावटीचे साहित्य यांचा वापर करून आकर्षक रंगसंगतीमध्ये सजावट करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकांच्या सूचना लक्षपूर्वक ऐकतात व शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे कृती करतात. विद्यार्थी जुन्या वहीची कोरी पाने घेऊन पॉकेट डायरी तयार करतात व दररोज तिचा वापर शाळेतील अभ्यास लिहिणे किंवा दैनंदिन नोंदी करण्यासाठी करतात. या प्रकारची सुंदर आणि छान अशी आकर्षक पॉकेट डायरी तयार करू शकतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया, शालेय बचत बँक. आवश्यक साहित्य केल्यानंतर वही, पेन, बचत पुस्तक. शिक्षक कृती काय, तर शालेय बचत बँक निर्मिती करण्यासाठी सर्वप्रथम शिक्षक हे आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांकडे शालेय कामकाज करण्यासाठी बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची करायची जबाबदारी, कामे, कर्तव्य याविषयी सर्वप्रथम सर्वांना मार्गदर्शन करतात व जबाबदारी निश्चित करतात. हिशोबाचे नियोजन व व्यवस्थापन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना बँकेचे महत्त्व समजावून सांगतात. बँकेत पैसे ठेवणे, काटकसरीची सवय लागते व पैशाचे संरक्षण होते. बचत केलेल्या पैशावर बँक व्याज देते ही माहिती शिक्षक विद्यार्थ्यांना देतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर शाळेतील विद्यार्थ्यांकडे शालेय कामकाज करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांकडे बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची करायची जबाबदारी, कामे, कर्तव्य पार पडतात व जबाबदारी समजून घेतात. हिशोबाचे नियोजन व व्यवस्थापन करतात. विद्यार्थ्यांना बँकेचे महत्त्व समजते. बँकेत पैसे ठेवण्याची आणि काटकसरीने सवय लागते. विद्यार्थी बँकेचे महत्त्व समजून घेतात. शिल्लक पैसे घरात न ठेवता ते बँकेत ठेवण्याची सवय लागते. थेंब थेंब तळे साचे या पद्धतीने बँकेत पैसे ठेवण्याचे पैशामध्ये वाढ होत असते. विद्यार्थी आपल्या जवळील पैशाचे नियोजन करतात.
पुढचा उपक्रम पाहूया, आपल्या सभोवती म्हणजे बँक क्षेत्रभेट. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर पूर्व परवानगीचे पत्र, प्रश्नावली, पाण्याची बाटली, डबा इत्यादी. शिक्षक कृती काय तर शिक्षक पूर्व नियोजनानुसार विद्यार्थ्यांना क्षेत्र भेटीसाठी घेऊन जातात. शिक्षक क्षेत्र भेटीच्या ठिकाणी शिस्तीचे व सुरक्षेचे पालन करण्यासाठी सूचना देतात. शिक्षक प्रश्नावलीच्या सहाय्याने क्षेत्रभेटीच्या ठिकाणी माहिती विद्यार्थ्यांना घेण्यास सांगतात. शिक्षक क्षेत्रभेटीच्या ठिकाणी शक्य असल्यास आवश्यक ते फोटो घेतात, विद्यार्थ्यांना घ्यायला सांगतात. शिक्षक क्षेत्रभेटी दरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करतात व मदत करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना अहवाल प्रकल्प लेखनासाठी मुद्दे देतात, जसे की क्षेत्रभेटीचे ठिकाण, दिनांक, वार, वेळ, क्षेत्रभेटीचे हेतू, साहित्य, मिळालेली माहिती, समारोप या याप्रमाणे विद्यार्थ्यांशी चर्चा करून अहवाल लेखन करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी प्रश्नावलीच्या मदतीने माहिती मिळवतात. विद्यार्थी क्षेत्रभेटी दरम्यान निरीक्षण करतात, संबंधितांना प्रश्न विचारून आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीच्या ठिकाणी शिस्तीचे सुरक्षणाचे पालन करतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीच्या ठिकाणी शक्य असल्यास आवश्यक ते फोटो घेतात, प्रश्न व शंका विचारतात. क्षेत्रभेटीचे ठिकाण, दिनांक, वार, वेळ, क्षेत्रभेटीचे हेतू, साहित्य, मिळालेली माहिती, समारोप या मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखन करतात, आवश्यक तिथे फोटो जोडतात. अशा प्रकारे क्षेत्रभेट घेत असताना तुम्ही लघुउद्योग, बंधारा, नदीचा उगम, नदी किंवा स्थानिक परिस्थितीनुसार उपलब्ध ठिकाणी तुम्ही क्षेत्रभेट देता येईल. हे दोन्ही पीडीएफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.